नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी अपडेट आहे, अंगणवाडी सेविका मदतनीसांना 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका मदतनीसांना 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांना 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव. पहा, सोलापूर दिनांक 13, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रत्येकी 10,000 रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यास या ठिकाणी मागण्याबाबतही इतर मागण्यांबाबतही एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी या ठिकाणी सकारात्मकता दर्शवली असून मानधनवाढीच्या प्रस्तावासह इतर मागण्या शासन दरबारी मान्य करण्यासाठी येत्या 28 जून रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. बघा, गुरुवारी नवी मुंबईतील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या कार्यालयात म्हणजे कालच्या घडीला, कालच्या या गुरुवारी दिवशी नवी मुंबईतील या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या कार्यालयात आयुक्त पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधीची बैठक सकारात्मकरित्या पार पडली. या बैठकीला कृती समितीच्या वतीने M.A. Patil, Subhash Shami, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajendra Bawke, Sangeeta Kamble, Rajesh Singh, Nilesh Datkhide हे तर प्रशासनाच्या वतीने उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे, काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. वेतन श्रेणी, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनवाढीसह इतर विविध प्रलंबित मागण्यांबाबत विनाविलंब बैठक घेऊन त्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधान भवन व राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसमोर तीव्र निदर्शने करण्याचा इशारा अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी सरकारला दिला होता. याचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महिला व बालविकास मंत्री, महिला व बालविकास विभागाचे सचिव तसेच एकात्मिक बालविकास योजनेचे आयुक्त यांना आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिले होते.
या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी बैठक बोलावून सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. या बैठकीत विविध मागण्यांवर चर्चा झाली. त्यामध्ये मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव, ग्रॅच्युइटीसाठी निधी मंजुरी, 2022च्या अगोदर नियुक्त 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती, पर्यवेक्षिका पदाची भरती प्रक्रिया आणि मुंबईसारख्या महानगरामध्ये अंगणवाडीचे भाडे किमान 4000 करण्याचा प्रस्ताव, सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा ह्या 3 महिन्याच्या आत देण्याबाबत, तसेच मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण व रिचार्जची रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव, वैद्यकीय रजा, अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचवण्यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. बघा, एकूणच कालच्या घडीला या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण अशा मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आलेला आहे. ते मुद्दे ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहिलेलंच आहोत. शेवटी याही व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव कशा पद्धतीने या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे व बैठकीच्या कालावधीमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आलेला आहे यावरती या ठिकाणी प्रकाश टाकलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.